पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे वडे, जे लहान मुले खूप आवडीने खातात. एक वाटी भगर घ्या, पाऊण वाटी साबुदाणे घ्या, त्यांना भाजून घ्या. कढईत गरम केल्यानंतर मिक्सरमधून वाटून घ्या आणि पिठाच्या चाळणीने त्याला गाळून बारीक असं गाळून घ्या. नंतर एक मिरचीचं पेस्ट, कढईत तेल गरम ठेवायचं आहे. गरम झाल्यावर त्याच्यात ते मिरचीचं पेस्ट ॲड करायचं आहे. झाल्यानंतर जेवढं पीठ असेल त्याच्या दुपटीचं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी पीठ असेल तर तुम्ही त्याच्यात दोन वाटी पाणी टाकू शकतात. नंतर चवीनुसार मीठ टाका. मीठ टाकल्यानंतर पाणी पीठ टाका आणि त्याला एकत्र एकजीव करून घ्या आणि दहा ते पंधरा मिनटं ते वाफवून घेऊ द्या गॅसवर. तोपर्यंत आपण एक बटाटा शिजवून घेऊ लहान आकाराचा. नंतर ते गार व्हायला ठेवून द्या. गार झाल्यानंतर त्याला एकत्र करा, स्मॅश करून त्याच्यात जो आपण शिजवलेला बटाटा आहे तो तो पण त्याच्यात मिक्स करायचा आहे. मिक्स केल्यानंतर ती एक प्रकारे कणिक मळून घ्यायची आहे. आता जर आपली मिरची कमी झाली असेल तर आपण त्याच्यात तिखट टाकू टाकू शकतो, मीठ टाकू शकतो आणि जिरेही टाकू शकतो. उपवासाला जिरे जे खात नसतील त्यांनी नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही ते स्किप पण करू शकतात. आणि मस्त गोल गोळे तयार करायचे आहेत आणि त्यांना मेंदू वड्याचा आकार द्यायचा आहे. सगळे गोळे एकसोबत बनवून घ्यायचे. बनवून झाल्यावर कढईत तेल गरम करायचं आहे आणि त्याला मंद आचेवर ते सगळे मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर हे बघा आपले मेंदूवडे तयार झालेत.